नमस्कार मित्रांनो, शेवटी पहिला पाऊस पडलेला आहे आणि आपल्याला भेटलेला आहे वल्गन पहिला मुठ्या. हा बघा, चला पाऊस कडक पडतोय, दनादन दनादन मोठे गोला करू. दुसरा मोठ्या भेटला आणि इकडं तणक्या तिसरा मोठ्या, चौथा आणि हा पाचवा. छत्री धराय कोण नाही, बादली धराय कोण नाही. सहावा, जागेवर सहा मोठे भेटलं. आणि इकडं इकडं पण आहे. हा बघा एक पलतस कुठं, आज नाही सोडत तुम्हाला. पहिलाच पाऊस आणि पहिलेच मुठे, दणके साईज. पहिल्या पावसाच्या झऱ्यात आलेले मुठे. इकडे काय ए ये चल, कुठं चाललास? हा बघा, आज जास्त लांब जायचं नाही आपण, आज फक्त इथल्या इथंच. तो बघा लाईट लांबच्या लांब असल्यामुळे लांबनं दिसतंय दोन दोन चार मोठे आहेत तिथं. हा बघा एक, हा बघा एक. काम पच्चीस पहिल्याच पावसात. पाऊस पण नेमकाच आलाय, त्यामुळे मोठे पण नेमकंच भेटतायत. हा बघा इकडे एक. उहू. बघा कसं गवतच घेऊन चाललाय, गवत. परत झरवा आलाय जोरात, त्यामुळे हा बघा इथे काय काम पच्चीस, काम पच्चीस. ये चल ये चल, तू पण ये चल जोरात. आहे ते इकडे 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 आहेत, इकडे आहेत. हो दमलो दमलो दमलो. एक राऊंड बघू ह्याच्यात फिरून, डायरेक्ट नदीच्या पलीकडे जाऊ आपण. तर मोठे धरले आपण, तरी पण एक बघू. Unstoppable video.
ते तर अजून काही दिसत नाही. हा बघा, ते चार पाच निघाले. यो बा, हा इकडं पण चल एक स्कॅनिंग. हा बघा इथं बॅटरी फिरली का मग त्या. अजून एक स्कॅन मारू, काय नाही. हा बघा इथं, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं आता मुठे, पहिल्या पावसातलं मुठे किती झालं बघा. हे बघा, आपली बालदी तर अर्धी भरली, जवळ वीस एक मुठे झालं. तर पुढं जायच होतो, कॅमेरा बंद केलता पण लगेच परत भेटायला लागलं. आता आलोय नदीच्या पहिलीकडे, इकडं आपल्याला काय भेटते बघू. तर अजून तरी एक पण दिसलाय नाही. इथं काहीतरी दिसलाय, ते खेकड आहे. आपल्याला खेकड नको, आपल्याला पाहिजे नुसतं मुठे. पक्का झरव्यामध्ये आपण आलोय, त्यामुळे चान्सेस जाम आहेत मुठे भेटायचे इकडं. तर पहिलं इथं स्कॅन करू लांबूनच, कुठं डोकल्या दिसतात काय. पायाखाली पण बघायला लागेल. पहिलाच पाऊस आहे, सापा बिपाची भीती आहे, पण आपण भीतीला घाबरत नाही. आता आपण फक्त धावायचं ना मुठे पकडायचं. तिथे कलिंगडी लावलेली, त्यामुळे मोठ्यांची बिलं पण नाहीत आणि मोठे पण दिसत. हा शपथ, हा बघा कसला पीस भेटलाय, कडक साईज. ओ म्हणजे मोठे इकडे पण आहेत. इकडे आपण स्कॅन करू. पाऊस तर बराच आलाय, कोणाचा ड्रम ठेवलाय कोणतरी. असं काय बिलं तर होती पण मोठ्या काय दिसत नाही. तरी पण आपण वरच्या साईडला बघूया. ओ पाऊस जोरात आला.
इकडं दिसला एक मुठ्या, बिलाव पाय द्यायला गेला. हा बघा, पहिल्या पावसातील मुठ्यांचा काम पच्चीस केलाय आपण. पच्चीस मुठ्याचा भेटला आपल्याला, त्यामुळे काय निराशा नाही आहे. पहिलाच पाऊस आहे, सकाळीच लागला होता. मग अशी येऊन गेलो, झरवा आला होता छोटा, त्या झरव्यात काय एक मुठ्या निघालेला फक्त. तर या मालावरती स्कॅन करू, तिथला मुठ्याच गायब झाला असं मला वाटतंय. या एरियात मुठ्याच नाही आहे, त्या एरियात जाऊया. इकडनं जाऊ तिकडे, इकडे काहीतरी चान्सेस आहेत भेटायचे. लास्ट टाइम इथे पण भरपूर मोठे भेटलेले. इकडे बिलं पण दिसत नाही तशी, काय प्रॉब्लेम समजत नाही. बहुतेक इथले मोठे आपल्याला नंतर भेटतील. यो बघा, ये चल रे, लांबूनच दिसला एक. या मालावर तेवढे मोठे नाहीत पाहिजे तसे. तात्या पण तिथनं येऊन गेला पुढून, त्यामुळे बहुतेक इथले मोठे संपले. अजून पहिलाच दिवस आहे त्यामुळे हे असे कमीच असतील. अजून बिलं पण तेवढी पोखरलीच नाही. पण काय पहिल्या पावसातले आपल्याला मुठे पकडण्याचा पहिल्यांदाच, आणि त्या साईडला दिसला आहे पहिल्यांदा पहिल्यांदा दोन मुठे डायरेक्ट. काय आहेत आईला, दोन खेकडे आहेत त्या, या नको आपल्याला. तिथे पण खेकड आहे. धावत आलो एवढा असं वाटलं मुठे आहेत. एक मुठे होता तो गेला बिलात. आणि बेडकं पण यायला लागलीत बाहेर, त्यामुळे खऱ्या अर्थाने पाऊस चालू झालेला आहे. आपले जे मेन स्पॉट आहेत तिथे आपण उद्या जाऊ, कारण ते जरा लांब आहेत स्पॉट. आणि एक दिसलाय दणक्या, धावा धावा, बिला जवळ आहे वाटतं. नाही, बिल लांब आहे, बिल लांब आहे, बिल लांब आहे. ए शाबा, काम पचीस थोडंसं आहेत. हे बघा, बालदीवर तर भेटलं.
चला अजून एक राऊंड मारू, किती भेटतात बघू आणि तर निघून जाऊ. खेकड्या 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 खेकड्या. मेरा बंद केला आणि इथे एक धांड्या मोठ्या भेटला बघा, कडकमध्ये मोठ्या. ओ चाल. हा बॅटरी बिटरी सगळं वजन जड झालंय आणि अक्षरशः दमलो, पण मजा आली खूप. पहिल्या पावसातले दणके मोठे आपण पकडलेले आहेत. हे बघा वीस पंचवीस तर आरामात आहेत. जे आपला कोरड्यात झालेला आहे पहिल्याच पावसात. हा खाली बघून चालायला लागते, काचा बाटल्या फुटलेल्या आहेत. आणि आता लवकरच या एरियात पण पाणी भरेल आणि मच्छी चढायला सुरुवात होईल. तर सध्या आमचं केमिकलची नदी असल्यामुळे हे केमिकलचं पाणी चाललं आहे खाली. उद्या तुम्हाला खालच्या सा गावाची येते मच्छी मारताना दिसेल, त्याचा पण व्हिडिओ बहुतेक आपण काढू आपल्याला. आणि मालावरती आलो पुन्हा, इकडे परत मोठे भेटायला लागले. हा बघा इधर जा रहा है. हो बिलातच गेला असतं किती झालं जरा. चला जोपर्यंत पाऊस पडत राहील तोपर्यंत मोठे दिसत राहतील आणि भेटतच राहतील. हे बघा पहिल्या पावसातील मुठे. किधर भाग रहा है रे. त्याच्या घरात त्याला घर द्यायला माहिती वाटतं. पहिल्या पावसातील मुठ्या. चला ठीक आहे,
दाखवू काय?
भिजलीस तू पण एवढीशी भिजलीस.
एवढंच एवढंच तर.
एवढा तर म्हणजे ज्या मारणार होता. या पाठीमागं चल, पाठीमागं चला, पाठीमागं चला, पाठीमागं चला, चल पाठी, चल पाठी. हा चला आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मोठे भेटलेत. आणि हे बघा आपल्याला भेटलेत किती मोठे वत.
झाला काम पहिल्या पावसाचा. पहिल्या पावसातील मुठे तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. मी कधी एवढ्या लवकर म्हणजे आजच सकाळी पाऊस चालू झाला होता आणि संध्याकाळी मुठे पकडले. एवढ्या वर्षात कधी असे मुठे पकडले नव्हते. तर आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आज आपला हा मस्त व्हिडिओ पहिल्या पावसातील मुठ्यांचा आलेला आहे. तर एक लाईक तर करू शकता ना तुम्ही.